सावळीविहीर येथील इरीगेशन विभागाच्या वतीने आणि स्थानिक नागरिकांच्या सक्रिय सहभागाने इरीगेशन बंगला परिसरात वृक्षारोपण उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमात इरीगेशन ऑफिसचे अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक वस्तीतील लहान मुले व तरुण यांनी सहभाग घेतला. सर्वांनी एकत्र येत जेसीबीच्या सहाय्याने खड्डे घेतले आणि सुमारे 100 झाडे लावण्यात आली. परिसराचे हरितीकरण आणि पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी शाखा अधिकारी शीतल निर्मळ गर्जे मॅडम, भारती साहेब, कोल्हे साहेब आणि बंद मोरे साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांनी आपल्या उपस्थितीत वृक्षारोपण करत सर्वांना पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. वृक्षारोपणावेळी लहान मुलांनीही उत्साहाने सहभाग घेतलाय. तरुण वर्गाने खड्डे घेणे, झाडे लावणे, पाणी घालणे यामध्ये पुढाकार घेतला. या उपक्रमामुळे परिसरात हरितपट्टा निर्माण होण्यास मदत होणार आहे. आज लावलेली ही झाडे उद्या पर्यावरण रक्षणासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. प्रत्येकाने एक तरी झाड लावून त्याची जबाबदारी घ्यावी, असे आवाहन यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी केले आहे.